तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल जळगाव जामोद निवडणुकीच्या अनुषंगानं खामगावच्या सत्र न्यायालयामध्ये एक प्रकरणाचा निवाडा झाला. जळगाव जामोदमध्ये निवडणूक आयोगाकडे किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे ज्या अनेकांनी आपले निवडणुकीचे अर्ज भरले, आपली उमेदवारी भरली आणि ते उमेदवारी अर्ज भरताना त्यासोबत जी काही महत्त्वाची जुजबी कागदपत्र लावावी लागतात, त्यामध्ये काही नोटरी वगैरे असतील किंवा काही करारनामे वगैरे काय असतील, ती कागदपत्रासह आपला अर्ज हा अधिकाऱ्याकडे दाखल करावा लागतो आणि मग त्याची छाननी अधिकाऱ्यांकडून होते. त्याच्यामध्ये काही त्रुटी असल्या तर त्याच ठिकाणी तो रद्द होते आणि काही किचकट त्रुट्या असल्या तर त्यासाठी न्यायालयात जावं लागतं. तर अशाच पद्धतीची काहीतरी क्लिष्ट आणि किचकट प्रक्रिया या जळगाव जामोदमध्ये घडल्याचं दिसून आलं आणि त्यामुळे साहजिकच विरोधी पक्षातील किंवा काही जागरूक लोक अशा बाबतीत न्यायालयाचा आधार घेतात आणि मग ते खामगावच्या न्यायालयात गेले, तिथं केस प्रकरण दाखल झालं आणि त्या ठिकाणी मग संपूर्ण दप्तर या अधिकाऱ्यांकडून आलं आणि त्यामध्ये ज्या काही त्रुट्या होत्या किंवा जो दोष होता, त्या त्रुटीपेक्षा दोष म्हणता येईल, तो दोष सिद्धी तिथं झाला आणि त्यामुळे काही नगरसेवकांना तिथे त्यांचा भरलेला अर्ज हा रद्द करण्यात आला. पर्यायानं त्यांचं नगरसेवकाचं स्वप्न तिथंच भंग पावलं असं म्हणायला हरकत नाही, वावगं नाही. मंडळी, कधी कधी काय होते राजकीय जीवनामध्ये किंवा या मित्राच्या गोटावळ्यामध्ये असं वाटतं की आपले जे सहकारी आहेत, मित्रपरिवार आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे वकील आहेत, नोटरी आहेत, विधितज्ञ आहेत, अनेक क्षेत्राचा अनुभव असलेले सेवानिवृत्त आहेत, त्यामुळे असं वाटतं की हे यांच्याकडून करून घेतलेलं बरं आणि हे करून घेतलेलं बरं असं जरी मला वाटत असलं तरी जो करणार आहे त्याला समजायला पाहिजे ना की मी हे करू शकतो काय. जळगाव जामोद प्रकरणामध्ये ज्या वकिलाकडे ह्या नोटीस किंवा काय करता आलं, हे कधी काळी नोटरी होते. ज्या दिवशी त्यांनी जे काही नोटरीचे डॉक्युमेंट किंवा काय ते काय दस्तावेज वगैरे ते तयार केले असतील त्या दिवशी त्यांची मुदत संपलेली होती अशी सांगितल्या जाते आणि असा मुदत बाह्य असताना हा नोटरी अधिकारी किंवा नोटरीचा कधी काळी असताना नोटरी वकील यांनी हे काम करून घेतलं आणि साहजिक आहे नोटरीवाले तसं काम करत नाहीत मंडळी. अहो, जिथं खऱ्या अर्थानं 50 रुपये ज्याची फी आहे तिथं 5,000 10,000 काय किंवा जे जसं शक्य होईल तेवढ्या पद्धतीने नोटरीवाले लोक पैसे कमवतात, उकळतात, अक्षरशः उकळतात. मला सुद्धा तो तसा अनुभव आला एक वेळा की नंतर मला दुसऱ्या एका नोटरीवाल्याने सांगितले की तुम्ही पैसे किती दिले, मी म्हटलं 500 रुपये दिले, म्हणजे नाही, तिथं 50 रुपये द्यावं लागतं. मग त्या अधिकारी त्या नोटरीवाल्याला मी फोन केला, म्हटलं भाऊ मला 4,500 रुपये परत द्या.
त्यांनी म्हटलं नाही म्हणे आमचे 500 रुपये. तर मला कुठं आहे 500, मला पावती द्या. अर्थात मी पावती घेतलेली नव्हती पूर्वीला. मग नंतर त्यांनी पावती आणली 50 रुपयाची. त्यामुळे मग त्यानंतर माझ्या त्याने पैसेही परत केले आणि मला त्यातला अनुभव आला. तर अशाच पद्धतीनं काही नियमबाह्य कालबाह्य झालेले काही लोक की ज्यांना आज रोजी आपला अधिकार नाही, म्हणजे एखाद्या सरपंचाला आज तो सरपंच नाही पण त्याच्याजवळ त्याच्या ग्रामपंचायतीचा शिक्का पडलेला आहे म्हणून त्यांनी एखाद्या कागदावर सही मारायची, सरपंच म्हणून त्या शिक्का मारायचा. आणि जेव्हा हे प्रकरण कुठेतरी जेव्हा हे होते तेव्हा मात्र त्या सरपंचाचे किंवा त्या कर्मचाऱ्याचे किंवा त्या अधिकाऱ्याचे काय हाल होतात याचाही प्रत्यंतर आता जळगावच्या प्रकरणात येईल. अलीकडे या बाबतीत मी ही जी माहिती झाली वृत्तपत्रामध्ये वाचलं आणि त्यानंतर संग्रामपूर येथे नोटरी म्हणून कार्यरत असलेले ॲडव्होकेट घाटे यांची सुद्धा मुलाखत घेतली. ते काय म्हणाले पाहता येईल तुम्हाला.
नुकतंच खामगावच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये एक निर्णय या न्यायालयाने दिलेला आहे. सार्वत्रिक निवडणुका किंवा ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होत असताना जे नोटरीचं डॉक्युमेंट त्या निवडणूक आयोगाच्या याला लावलेलं आहे त्यामध्ये त्या नोटरी करणाऱ्यांनी त्याची योग्यता किंवा त्याची ते व्हॅलिडिटी संपलेली होती आणि असं असतानाही काही ठिकाणी तशा पद्धतीची नोटरी त्या वकिलांनी किंवा त्या नोटरी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी करून दिली आहे. त्याबाबत एक नुसतंच निर्णय लागलेला आहे. त्याबद्दल काय सांगता येईल साहेब?
मुळात या सार्वत्रिक जळगाव जामोद आणि खामगाव संदर्भात तो विषय आहे आणि शेगावमधला एक दोन उमेदवार आहेत. वास्तविकता त्यामध्ये संबंधित उमेदवार आणि संबंधित पक्षांची कोणतीही चूक नव्हती. मुळात झालेला जो प्रकार आहे हा विधिज्ञाच्या दुर्लक्षपणामुळेच दिसून येत आहे.
बरोबर.
प्राथमिकपणे तरी ते दिसून येते, कारण ज्याही विधिज्ञांची जी कालावधी जो नोटरीचा जो पिरियड होता, जो त्यांचा ज्या कालावधीमध्ये त्यांना नेमणूक केलेली होती तो कालावधी संपल्यानंतर त्यांनी सदर नोटरी ऍक्ट प्रमाणे त्यांच्या नूतनीकरणाच्या परवान्यासाठी तात्काळ अर्ज करणं अपेक्षित होते व आहे. आणि त्यांनी त्या दरम्यान अर्ज न केल्यामुळे या उमेदवारांना त्याचा कायदेशीर फटका बसला. मुळात यामध्येच एखादा जर पक्षकार आहे तो त्या वकिलांकडे कायदेशीर ज्ञान घेण्यासाठी किंवा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करेल या दृष्टिकोनातून विश्वास ठेवून जात असतो आणि हा विश्वास ठेवत असताना त्या वकिलांची तो सनद तपासू शकत नाही, त्या वकिलांची वैधताची मागणी करू शकत नाही.
बरोबर.
जनरली केलं जात नाही. एखादा जर एखाद दुसरा पक्षकार अपवाद वगळता या गोष्टी कोणी पाळत नाही. आणि निवडणुकीसारख्या संवेदनशील विषयामध्ये, अतिशय संवेदनशील विषय जो आहे निवडणुकीचा, या विषयाच्या संदर्भात जर तुम्ही एखादा शपथपत्र किंवा एखादा ॲफिडेविट प्रमाणपत्र किंवा एखाद्या काही डॉक्युमेंट प्रमाणित करता तर त्याबाबत तुमची वैधता खरंच तुम्ही तुमचं सत्सद्विवेक बुद्धी ठेवून तुमचं काम करणं अपेक्षित होतं या ठिकाणी, आणि यांनी हे यामध्ये कुचराई केलेली आहेच. मुळात ह्या विषयाला ते संबंधित उमेदवार किंवा पक्ष मी जबाबदार मानत नाही. ही संबंधित ज्या त्रस्त ज्या नोटरी अधिकारी आहे, जे शासनाने नियुक्ती केलेले आहेत, त्यांच्या याच्यात निष्काळजीपणा प्रकर्षाने दिसते.
खरं म्हणजे कायद्याचं नॉलेज ज्या व्यक्तींना आहे अशा व्यक्तीकडून हे झालेली चूक आहे, अक्षम्य चूक आहे. त्यामुळे यामध्ये आता या उमेदवाराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ऐन वेळेवर आता उमेदवार आणि पक्षाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता या लोकांच्या नाराज्या यामुळे नोटरीवाल्यांच्या बाबतीत काय निर्णय देता येईल?
नाही, मुळात आता कालच संध्याकाळी त्यांच्या ज्या नोटऱ्या होत्या, जे नोटरी अधिकारी होती त्यांची मुदत वाढून आलेली आहे. परंतु ज्या दिवशी संबंधित दस्तऐवज ॲफिडेव्हिट केल्या गेलेत किंवा नोंदवल्या गेलेत त्या दिवसाच्या बाबत वैधता आहे किंवा नाही हे अजूनही माहीत नाही, कारण ते अजून कोणाकडे दस्तावेज नाहीत.
बर. हो हो.
त्यामुळेच ही प्राथमिक जवळ मी सुरुवातपासून बोलतो आणि आम्ही एक नोटरी नियुक्त वकील असल्या कारणाने मला तुम्ही या संदर्भात बोलवण्यासाठी इन्व्हाइट केलेलं आहे. तर माझं प्युअरली असं मत आहे की या संदर्भात क्लिअरली हे निग्लिजन्सीच आपल्या याची संबंधित वकील नोटरी अधिकाऱ्याची दिसून येत आहे.
नोटरी.
त्यांनी याबाबत प्रकर्षाने विचारपूर्वकच ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या की ज्यांनी त्यांनी केलेल्या नाहीत.
हे होते ॲडव्होकेट घाटे, ज्यांनी या बाबतीतलं सविस्तर अशी माहिती आम्हाला दिली.